नारी शक्ती युवा मंडळाची राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत उज्ज्वल भरारी पाच पदकांची लाजवाब कमाई राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड नवापूर येथील नारीशक्ती युवती मंडळ क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पार महाराष्ट्र राज्य किक बॉक्सिंग निवड चाचणी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये राज्यस्तरीय यशाची उत्तुंग भरारी घेतली असून पाच पदकांची लक्षणीय कमाई करत राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपली निवड सुनिश्चित केली आहे स्पर्धा विठ्ठल लॉन्स लक्ष्मी चौक टिळक रस्ता पुणे येथे पंचवीस जुलै ते तीस जुलै या कालावधीत पार पडली राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांमधून एकवीसशेपेक्षा पेक्षा अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सहभाग होता नवापूर सारख्या पंच्याण्णव टक्के आदिवासी बहुल तालुक्यातून सहभागी झालेल्या नारीशक्ती युवती मंडळ क्लासेसमधील सात स्पर्धकांपैकी पाच जणांनी सुवर्ण व रौप्य पदके पटकावून तालुक्याच्या नावाला राज्य पातळीवर उजाळा दिला आहे पदक विजेते स्पर्धक ज्योती चौधरी पॉईंट फाईट स्टेट लेवल सुवर्ण पदक हर्ष चावला केवन स्टाईल स्टेट लेव्हल सुवर्णपदक मीनाक्षी सिंग के वन स्टाईल स्टेट लेवल सुवर्णपदक संजना सिंग के वन स्टाईल स्टेट लेव्हल सुवर्णपदक भूमि नायका के वन स्टाईल स्टेट लेवल रौप्य पदक कृष्णा राणा व कृपल प्रजापत यांना अंतिम फेरीत थोडक्यात परा फरकाने पराभव स्वीकारा लागला या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन वाको इंडिया किक बॉक्सिंग फेडरेशन व किक बॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते नारी शक्ती युवती मंडळाच्या अध्यक्षा आणि क्लासेसच्या संचालिका श्रीमती ज्योती चौधरी मॅडम यांनी दोन हजार सोळा पासून नवापूर सारख्या दुर्गम भागात मार्शल आर्ट्स जुडो कराटे किकबॉक्सिंग काथा लाठी काठी यासारख्या धाडसी खेळांचे प्रशिक्षण देण्यास प्रारंभ केला त्यांच्या अथक परिश्रमातून शेकडो विद्यार्थी शालेय स्पर्धेत तसेच तालुका जिल्हा राज्य आणि आता राष्ट्रीय पातळीवर यशाची शिखरे गाठत आहेत या यशाने श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सार्वजनिक गुजराती हायस्कूल लिटिल एंजल कॉमर्स कॉलेज श्रीमती डी जी अग्रवाल विद्यालय यासह नवापूर तालुक्यातील शिक्षण संस्थांचे नावही केले स्पोर्ट असोसिएशन चेअरमन श्री संतोष बारणे प्रेसिडेंट निले, श्री निलेश शेलार सेक्रेटरी श्री धीरज वाघमारे तसेच ऑल नंदुरबार जिल्हा कराटे असोसिएशनचे संतोष मराठे गणेश मराठे तसेच मनोज चव्हाण नारी शक्ती युवती मंडळाचे अध्यक्ष श्रीमती ज्योती चौधरी आणि साप्ताहिक रंगावली वार्ता परिवारातर्फे सर्व विजेता स्पर्धकांचे आणि नारी शक्ती युवती मंडळाच्या संपूर्ण टीमचे हार्दिक अभिनंदन व राष्ट्रीय स्पर्धेसाठी अनेक शुभेच्छा 24 फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी वसंतवाणी नवापूर विसरवाडी